आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय
खरं? अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
दोन डिसेंबर रोजी राहुरी नगर परिषदेची निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीसाठी तनपुरे यांच्या जनसेवा मंडळाकडनं भाऊसाहेब मोरे यांनी सतरा नोव्हेंबर रोजी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलाय. भाऊसाहेब छबू मोरे यांचा कुठलाही राजकीय वारसा नाहीये. ते उच्च शिक्षित असून गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून शहरामधील विद्यामंदिर शाळेमध्ये माध्यमिक विद्यालयात शिक्षक म्हणून काम करतायत. एक कोरी पाटी म्हणून ते समोर आले आहेत. नगराध्यक्षपद एस टी प्रवर्गामधील पुरुषासाठी आरक्षित झालंय. भाऊसाहेब मोरे एस टी प्रवर्गामधील आहेत. सतरा नोव्हेंबर रोजी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी भाऊसाहेब मोरे यांनी जनसेवा मंडळाकडनं नगराध्यक्ष पदासाठी आपला अर्ज भरलाय. सकाळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये भाऊसाहेब मोरे यांनी शहरामधील देवी देवतांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर नगरपरिषद कार्यालयामध्ये जाऊन आपला अर्ज भरलाय. तर यावेळी माजी नगरसेवक नंदुभाऊ तनपुरे, अशोक आहेर, संजय साळवे, दीपक साळवे, गणेश कोहकडे, राजेंद्र बोरकर, मच्छिंद्र गुलदगड, महेश उदावंत, भारत भुजाडी, वसंत पवार तसेच रवींद्र पेरणे, युवराज भोसले, बाबासाहेब गुंजाळ, धनंजय गिरी, पंकज जगताप, राजेंद्र सोनटक्के आदी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
आज राहुरी नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीकरता आमच्या पक्षाकडून श्री भाऊसाहेब मोरे सर यांचा उमेदवारी अर्ज आम्ही आता दाखल करण्यासाठी निघालेलो आहोत. आज गावातल्या देवदेवतांचे दर्शन घेऊन, आशीर्वाद घेऊन आम्ही आता अर्ज भरायला चाललेलो आहोत. मोरे सरांची या शहरातल्या सर्वात मोठ्या अशा विद्यामंदिर प्रशालामध्ये अठ्ठावीस वर्ष माध्यमिक शिक्षक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि या शहरातल्या कित्येक विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं पवित्र काम त्यांनी गेले कित्येक वर्ष केलेलं आहे. एक उच्च शिक्षित, कुठल्याही प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेलं आणि <clears throat> सर्वांना हवं हवंसं वाटणारं, जमिनीवर पाय असणारं नेतृत्व आम्ही राहुरी शहराला सरांच्या माध्यमातून देऊ इच्छितो. मला खात्री आहे की या राहुरी शहरातले सुजाण नागरिक सरांसारख्या स्वच्छ प्रतिमेचा, अभ्यासू, सुशिक्षित आणि विकासाचं काहीतरी विजन असलेला <clears throat> आमचे उमेदवार हे राहुरी शहराचा पुढच्या पाच वर्षामध्ये निश्चितपणे विकासाची गंगा पुढे घेऊन जाण्याचं काम करतील याची मला खात्री आहे. शहरातील सर्वांचा, सर्व घटकांचा विचार करून <clears throat> एक शिक्षक नेतृत्व आम्ही या ठिकाणी देत आहोत. मला खात्री आहे की त्यांचे असलेले त्यांचं असलेलं शिक्षण, त्यांचं असलेलं विजन, त्यांचे असलेले जमिनीवर पाय ठेवून काम करण्याची प्रवृत्ती, सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची प्रवृत्ती, नम्रता, आदरपणा हे सगळे गुण निश्चितपणे या शहराच्या नगराध्यक्षपदासाठी काम करणारे जे काय गुण या शहराला अपेक्ष शहरातल्या नागरिकांना अपेक्षित आहेत ते निश्चितपणे त्यांच्याकडे आहेत आणि म्हणून पुढची पाच वर्ष शहराच्या विकासासाठी ते झोकून देऊन काम करतील याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका मला नाही.
मी भाऊसाहेब शभू मोरे. आता सध्या मी विद्यामंदिर प्रशाला या ठिकाणी सेवेत आहे. जवळपास अठ्ठावीस वर्ष माझी सेवा झालेली आहे आणि आ आजपर्यंत जवळजवळ साडेनऊ ते दहा हजार विद्यार्थी आमच्या हाताखालून गेलेले आहेत. चांगल्या प्रकारे उच्च शिक्षित आहेत. ठिकठिकाणी त्यांच्या व्यवसाय म्हणा, नोकरी म्हणा, उद्योग म्हणा, त्या ठिकाणी ते व्यवस्थित आज आज रोजी काम करत आहेत. त्याचबरोबर विद्यामंदिर सेवकांची सहकारी जी पतसंस्था आहे सोसायटी, त्या ठिकाणी मी एक दहा वर्षापासून संचालक म्हणून काम करत आहे. आज आता सध्या चेअरमन म्हणून आहे. आमच्या शिक्षकांच्या सर्व ज्या अडीअड अडीअडचणी आहेत आर्थिक वगैरे, त्या सोसायटींच्या मा मार्फत आम्ही सोडवलेल्या आहेत. आणि मला नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून मी सर्व माझं असं विजन आहे की राहुरी शहराचा मी संपूर्ण सर्वांगीण विकास करेल.
मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.